येवला तालुक्यातील पुरणगाव येथील आत्मा मलिक शैक्षणिक संस्थेत समाजातील सर्व स्तरातून आलेल्या विद्यार्थ्यांना अतिशय दर्जेदार शिक्षण दिलं जात आहे. शैक्षणिक कार्य करत असताना योगा, ध्यान, धारणा आणि अध्यात्माची जोड देत सुशिक्षित आणि सुसंस्कृत पिढी घडविण्याचं काम केलं जातं. शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी आवडत्या क्षेत्रात प्रावीण्य मिळविले पाहिजे, असं प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केलं. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी पुरणगाव येथील आत्मा मलिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाला भेट दिली. या आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी आत्मा मलिक ध्यान मंदिरात मनोभावे पूजन करत त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी येवला विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, शहर अध्यक्ष दीपक लोणारी, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गुंड, नवनाथ काळे, गुरुकुलचे अध्यक्ष हनुमंतराव भोंगळे, सेवालाल महाराज संकुलाचे प्रमुख प्रकाश भामरे, वन विभागाचे विभागीय अधिकारी विशाल माळी, प्राचार्य राजेश पाटील, मुख्याध्यापक योगेश सोनवणे, राहुल नरवडे, अधीक्षक प्रमोद शेलार, पर्यवेक्षक तेजस राऊत, मनोज आजगे, सचिन सोनवणे, वसंत आहेर, विनोद ठोंबरे, प्राध्यापक श्रीकांत वाघचौरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले की येवल्यात अनेक मोठमोठ्या शैक्षणिक संस्था कार्यरत आहेत. यामध्ये समाजातील प्रत्येक घटकाला सामावून घेत दर्जेदार शिक्षण आत्मा मलिक संस्था कार्य करत आहेत. शिक्षण हे व्यावसायिक दृष्टीने नव्हे तर सामाजिक दृष्टीने दिलं पाहिजे. ती सर्वांची जबाबदारी आहे. त्यातूनच दर्जेदार विद्यार्थी घडवले जाऊ शकतात, असं ते म्हणाले. विद्यार्थ्यांनी प्राधान्यानं शिक्षणाकडे लक्ष देत आपल्या आवडत्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवायला हवं. ज्ञान हीच खरी संपत्ती असून सध्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हे मोठे मायाजाल आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ते आत्मसात करायला हवं, असं आवाहन त्यांनी केलंय.